लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकसभा निवडणूक आचारसंहिता विविध पक्षांमध्ये फूट पडल्यानं कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता विविध सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर आज म्हणजेच 9 एप्रिलपासून 23 एप्रिल या 15 दिवसाच्या कालावधीत मनाई आदेश लागू करण्यात आलेले आहे. या कालावधीत स्फोटक पदार्थ, शस्त्र, इसमांचे चित्र, पुतळे प्रदर्शन अथवा दहन करणे, सार्वजनिक ठिकाणी घोषणाबाजी करणे, वाद्य वाजवणे, आक्षेपार्ह वक्तव्य करणे, वाहनांवर धोकादायक झेंडे लावून फिरणे, धार्मिक तेढ निर्माण करणे, 5पेक्षा अधिक जमाव जमवणे, मिरवणूक काढणे यास मनाई असेल. उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.